Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनेलमधले मी स्वागत पाटील तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण हसूर गावामध्ये आलेलो आहोत. तर हा जो तुम्हाला म्हणजे एक नवीन रिझल्ट घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांचं तुम्हाला ओळख करून देतो. नाव, गाव व आपलं ओळख सांगा.
मालकाचं नाव निखिल मनोहर मानगावे, राहणार हसूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हां हां बर बर.
याचं काय ऊस म्हणजे दीड एकर ऊस आहे, साठ गुंठ
आपण हे जे क्षेत्र आहे आता तोडणी चालू आहे, किती गुंठ आहे?
साठ गुंठ आहे.
बर बर
साठ गुंठमध्ये एकावन्न बावन्न कांड्याचा ऊस तयार झालेला आहे.
बरोबर. ते आपण शेतकऱ्यांना कांडी मेजून दाखवू, पण आपण स्टार्टिंग पासून या प्लॉटला एस व्ही तंत्रज्ञानाचा संपूर्ण वापर केलेला आहे.
आणि आणि सगळं भरणीच्या वेळेला, लावणच्या वेळेला आणि परत ड्रीपमधनं फवारणी, एक्रो एस व्ही मॅक्रो, परत किटॉन, कॉपेज, मॅक्रोनंट आणि शुगर बँड, साईज फिल्टर सगळं आम्ही तिने सांगितल्या पद्धतीने केलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर रिझल्ट त्याचा चांगलं वाटलेलं आहे आम्हाला ह्यावर्षी.
बरोबर. ह्या प्लॉटला शेतकऱ्यांनी संपूर्ण एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. कांडी लागणीपासून या प्लॉटला आपण S V Fruiter, S S V mister green, S V microji, Canter, त्यानंतर आपण भरणीलाही तीच खते दिली. त्यानंतर आपण पाटपाण्यामध्ये त्यांना शुगर बन सोडण्यासाठी दिलं होतं.
शुगर पण सोडला आहे, साईज फिल्टर.
शुगर बन सोडल्यामुळे शेतकऱ्यांचं मत आहे की हे जे पेऱ्यातील अंतर तुम्ही बघू शकता, जाडी बघू शकता, एकदम म्हणजे अतिशय सुंदर पडलेलं आहे. त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे आणि कशा पद्धतीने रिझल्ट वाटला तुम्हाला?
ते रिझल्ट चांगलं वाटलं आणि त्यामुळं शेवटची जे कांड्या होती ते लांब पडल्या शुगर बँड सोडल्यावर.
बरोबर
पहिलाची जरा लहान होती, आता नंतर सोडल्यावर दोन दोन पाच लिटर सोडल्यावर एकरी लांब पडल्यात आणि साईज फिल्टर सोडल्यावर पण बुडकं आणि शेंडं मोठं झालेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सगळं पण रिझल्ट चांगला आहे.
शेतकऱ्यांचं असं मत आहे की बाबा स्टार्टिंगच्या ज्या कांड्या पडल्यात त्या तर चांगल्या पडल्यात, पण जे शेवटपर्यंत तुम्ही इथं बघू शकताय कांडी कशी पडल्या बघा, त्याचे जाडी शेवटपर्यंत त्याचं पेरातील अंतर एक नंबर पडलेला आहे. तर आम्ही एवढंच सांगतो की ह्या तंत्रज्ञानाद्वारे शेतकरी म्हणजे समाधानी आहे आणि चा कमी खर्चामध्ये एक चांगलं उत्पन्न इथं मिळत आहे. आता जे प्लॉट तुटलेला आहे, एक पंधरा गुंठे प्लॉट तुटलेला आहे, किती क्षेत्र गेलेलं आहे आणि तुम्ही मुळी बघू शकताय, म्हणजे माल पडताना तुम्ही बघू शकताय की इथं जे ऊस आहे ते मुळीवर मुळी पडलाय.
पंधरा गुंठे गेले.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की या क्षेत्रामध्ये किती चांगला ऊस आलाय आणि किती अवरेज पडू शकते ते आपण सांगूच तुम्हाला. किती पंधरा गुंठ्यामध्ये किती आता खेप गेलेलं आहे?
आता दोन खेप गेल्यात, बावीस बावीस टनचे आल्यात आणि पहिला एक अर्धा डबा पाच टनाचा आला आहे.
बरोबर बरोबर
मग गुंठ्याला नाही म्हटलं तर पावणे तीन टन टन ऊस सहज पडतंय, तीनच्या पुढं पण जाऊ शकते.
बरोबर. आता आपण पंधरा गुंठेच तुटलेला आहे अंदाजे. आपण म्हणजे आपण या क्षेत्रात सांगतोय, आज शेतकऱ्यांचं मत आहे की आत अजून ऊस बाबा एकावन्न ते पंचावन्न कांडीपर्यंत आहे, नक्कीच आपल्याला चांगलं उत्पादन मिळणार आहे. शेतकऱ्यांचं मत आहे की गुंठ्याला पावणे तीन ते तीन टन मिळणार आहे. आपण आता इथं तुम्हाला कांड्या मेजून दाखवतो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस
ते काढा ते.
एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास. म्हणजे एकोणपन्नास पन्नास कांडीवर आज पंचावन्न कांडी असा ऊस पिकलेला आहे. तर या तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व शेतकऱ्यांनी जरूर याचा वापर करावा. तुम्ही कसे समाधानी आहेत काय आणि काय सांगाल शेतकऱ्यांना?
मी शेतकऱ्यांना सांगतो की हे एस व्हीवाल्यांचं काय आहे ते प्रोजेक्ट त्यांनी करावं, उत्पादन चांगलं मिळू शकतंय एवढं सांगू शकतो.
बरोबर. नऊ गुंठ्यामध्ये तुम्ही स्वतःच्या प्लॉटमध्ये किती टन आता अवरेज गेलेला आहे स्वतःच्या तुमच्या प्लॉटमध्ये?
आमचं
आणि तुमचं नाव सांगा.
मुस्तफा अब्बास इनामदार, राहणार कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर. हा,
नऊ गुंठ्यात एक आत्ताचे जे खेप जर आलं तर सव्वीस सत्तावीस टन ऊस होऊ शकतं.
सत्तावीस टन ऊस गेलेला आहे. तिथं आपल्याला फडकरी पण आहेत, यांचं काय मत आहे ते आपण जरूर ऐकून घेऊ. काय म्हणता म्हणा तुम्ही?
काय पाच सहा काय हे होतंय, कांद्या होत्या.
हा, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तोडल्यानंतर त्यात तीन ते चार तुकडे पडतात, काही ठिकाणी पाच पण पडतात.
पाच पडतेच ना.
बरोबर. काय मत आहे एवढा ऊस बघून तुम्ही आणि कसं तोडताना समाधानी वाटतंय, काय वाटतंय या ऊसाबद्दल?
समाधानी समाधानी
समाधानी वाटते, असाच प्लाट भेटायला पाहिजे आम्हाला.
असंच भेटायला पाहिजे.
हां,
म्हणजे कमी क्षेत्रामध्ये तुम्हाला जाणारा अवरेज तर हे चांगलं म्हणजे
असंच भेटायला पाहिजे.
चांगलं मिळतंय.
वेट वेट पडत. काय वाटतंय म्हणजे इथं पेरातलं अंतर जाडी बघून?
चांग चांगलं वाटतंय ना.
बरोबर, समाधानी. ओके, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.